रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशव गोविंद माधवा नामाच्या बाजारात.
आज आमच्या ह्या नामाच्या बाजाराचं सार्थक झालं. आमच्या पाटील महाराजांचं पदमस्पर्श आपल्या या नामाच्या बाजाराला लागलं. खूप छान. उजळलेले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शन या लाभ, पद्मनाभ जोड्याला राम इथल्या पद्मनाभ संपुष्ट हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. पाटील महाराजांचा शुभ हस्ते आपलं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या नामसागराचा नामलेखनाचा या नामस्मरणाच्या केंद्रावर आगमन झालं आणि त्यांच्या शुभ हस्ते आपल्या नामकेशवाची ही माधवा झाली. खूप छान माऊली रामकृष्ण हरी. आणि अशा या नामाच्या बाजारात पाटील महाराजांचं आगमन झालं. फार सुंदर इथं दिंडीचं साहित्य आहे सगळं. हे बघा एक बाजू बघा, एका महाराजांनी काय दिलं बघा, हे रामकृष्ण हरी दिलं. फार सुंदर. नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार, नामच द्यावे नामच घ्यावे, नामच द्यावे नामच घ्यावे, कोटी कुळी उधार.
हा छान.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ना लवकर लवकर ये बाळा. रामकृष्ण नामाचा बाजार ही पंढरी नामाचा बाजार. बर महाराज, आता तुमचं हे नामाचा बाजार लिहिणं झाल्यानंतर एक आशीर्वाद आशीर्वादामय दोन गोष्टी सांगा. ह्या ह्या ठिकाणी फक्त नामस्मरण होतं. गोपाळ विठ्ठल हा हा आता हा एक पाटील महाराजांचे दोन आशीर्वादाचे अनमोल शब्द आमच्या कानी यावे ही माझी विनंती आहे.
हम्म. हो हो.
हा बा महाराज,
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाच्या कारणी, सर्वांगी निर्मल शुद्ध जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शनी विश्रांती. गुरुवर्य वैकुंठवासी कारंडे महाराज यांचे सुपुत्र वारकरी भूषण चंद्रकांत कारंडे त्यांनी आजवली या ठिकाणी गोकुळ कॉम्प्लेक्समध्ये आपलं परमनंट घर, ज्या रस्त्यानं मुंबई पंढरपूर पायी दिंडी चाललो आम्ही, त्या दिंडीच्या रस्त्यावरती त्यांनी काहीतरी वास्तव्य पुढे गेले, मार्गी चालले, त्या मार्गाने चालण्यासाठी ज्ञानोबा तुकोबाराया त्यांची स्वतःची प्रॉपर्टी वास्तू घर, उद्या त्याची थोडीशी पूजा आहे, ती पूजा करण्यासाठी आमंत्रित केलं.
हे पाठ बघा आमचं तात्या आय तात्या. हा गोकुळ कॉम्प्लेक्स. अरे शाबास रामकृष्ण हरी.
त्या आमंत्रणीला मान देऊन श्री संतांची या माता चरणावरी साष्टांग एक करी दंडवत कारंडे बाबांच्या चरणावर माता ठेवून ज्ञानोबा तुकोबाराया रुक्मिणी मातेच्या अशीच सेवा त्यांनी आयुष्यभर पुढं करत राहावं.
अरे विठ्ठला माय बाप्पा.
आणि त्यांच्या नामाच्या बाजारात येऊन बसलो, फार बरं वाटलं.
नाही मग इथं ना इथं महाराज इथं प्रत्येक जण येतो आणि रामकृष्णारी बोलून जातो, दुसरा विषयच नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी झालेला आहे. धन्यवाद. अशी त्यांना सेवा करण्यास सद्बुद्धी मिळो, त्यांना दीर्घायुष्य वाढो, भरपूर आयुष्य मिळो आणि भगवंताची पण
वा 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 आम्ही महिला मंडळ, छोटी बालकी, दोन वर्षापासूनची मुलं पण भेटली की रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
अशा पद्धतीने आज आज पाटील महाराजांचं आगमन झालं. आज मुक्काम आहे. उद्या सकाळी आपल्या या आदित्य चंद्रकांत कारंडे याच्या मालकीच्या घराची वास्तुशांती आहे, सत्यनारायणाची पूजा आहे, गृहप्रवेश आहे आणि तीर्थप्रसादाचा लाभ आहे.
वास्तूचं वास्तुपूजा.
अशा या सकाळी नऊ पासून दुपारी दोन वाजेपर्यंत त्यात सगळे कार्यक्रम आले आणि हा सगळा हा कार्याचा भार आमच्या पाटील महाराजांच्या आशीर्वादामध्येच आहे. आमच्या वडिलांनी सांगितलेले जे काही कार्य ते आपल्या पाटील महाराजांच्या शुभ हस्ते होतं, असाच त्यांचा आशीर्वाद कायम राहो.
वा वा,
माझी मुलगी डॉक्टर आलेली आहे, मुलगा निघालेला आहे, मुलगी काल आलेली आहे, मुलगा आज संध्याकाळी येईल चार वाजेपर्यंत. आणि मग तुमच्या शुभ हस्ते माऊली सगळा हा कार्यभार माऊलीच्या खेळा.
खरं. चला जायचं.
रामकृष्ण हरी राम. आणि तुमचं ह्या टेबलावर लिखाण झालं, खुर्चीवर आगमन झालं, फार सुंदर. आता आधी आता ह्या वास्तूबद्दल तुम्ही काय म्हणणार दोन शब्द?
एक नंबर, एक नंबर वास्तू तयार केलेली आहे.
आणि दुसरी गोष्ट हे ना म्हणजे दिंडीत बघा इथं, हे बघा इकडे बघा काय लिहिलंय, उभं राहा एक मिनिट.
मुंबई पंढरपूर पायी दिंडीचं सर्व साहित्य. गुमास्ता, हो गुमास्ताला जायचं.
हा नाही नाही, हे दोन गुमास्ता काढल्यात एकाच ह्याच्यावर दोन.
हां
एक आहे रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा नाम लाख नामलेखन केंद्र आणि हे दिंडी साहित्य
हो हां मुंबई ते पंढरपूर पायी दिंडी
साहित्य भांडार.
साहित्य भंडार. कोण करते रे असं?
काय
कोण करते तुझ्याशिवाय?
म्हणजे
एक छान झालं.
हे फक्त दिंडी, दुसरा विषयच नाही.
नाही नाही, मागं पुढं जमलं तर दुकान आहे तुझं.
हाय हे नाही रे, पण हे रामकृष्ण हरी. मला आता माझं मी एका वाक्यात सांगतो, मला दुसरा ध्यास नाही. आपलं रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा या लिखाणानेच कुठेतरी काहीतरी आपल्या वह्या आणलेल्या आहेत, भरत राहायचं, साधन काम करायचं. सकाळपासून बसलो होतो मी, नंतर दुपारी जेवायला गेलो, काय आपली राहिलेली कामं वगैरे पंखे लावायचे होते मालकाला, जसं उचल तसं कामं चाललंय आपलं, चालतंय. रामकृष्ण हरी.